कोकणामध्ये घरगुती गणपती उत्सवांची मोठी परंपरा आहे. मोठ्या उत्साहात आनंदात गणेशोत्सव साजरा केला जातो. गणपतीसाठी वेगवेगळे आकर्षक देखावे देखील साकारले जातात. असाच एक आकर्षक देखावा रत्नागिरीतील मिरजोळे गावातील श्रीकांत पाडावे आणि कुटुंबियांनी साकारलाय. गणपतीसाठी साकारलेल्या देखाव्यातून पाडावे कुटुंबियांनी एक महत्त्वाचा संदेश दिलाय. चलचित्राच्या माध्यमातून प्लास्टिकचे दुष्परिणाम पटवून देण्याचा प्रयत्नही केलाय. प्लास्टिक न वापरता कापड, कागदाचा वापर करावा आणि इको फ्रेंडली वातावरणात गणेशोत्सव साजरा करावा असा संदेश पाडावे कुटुंबाने दिलाय.
श्रीकांत बाळकृष्ण पाडावे, मिरजोळे पाडावेवाडी. आम्ही गणपती उत्सवानिमित्त इथे चलचित्र सादर केले आहे. त्याचा आमचा एक विषय आहे की प्लॅस्टिक मुक्ती. आम्ही याच्यामध्ये गाईचे सादरीकरण केले आहे, त्याच्यामध्ये त्यांना काय परिणाम होतात हेही त्याच्यामध्ये सादर केलेले आहे. तसेच जे समुद्री प्राणी आहेत त्यांना काय होतात परिणाम ते पण आम्ही त्याच्यामध्ये सादर केलेले आहे. त्याच्यामुळे आम्हाला आता एक संदेश द्यायचा आहे की प्लॅस्टिक्स न वापरता एक कापडांचा वापर झाला पाहिजे, इको फ्रेंडलीमध्ये सर्व वापर झाला पाहिजे. हा आमचा एक सांगण्याचा उद्देश होता याच्यामध्ये.